लखलखत्या तेजाची झगमगत्या रूपाची.
तर मित्रांनो बघू शकता आपण आलं तर CapCut प्रोच्या ॲप्लिकेशनमध्ये ओपन करून घेतलेलं आहे. आता व्हिडिओ मित्रांनो CapCut Pro ॲप्लिकेशनमध्ये होणार आहे. ओके, तर CapCut Pro application तुमच्याकडे नसेल टेलिग्रामवरती जावा, तिथं पिन मशीनमध्ये दिलं आहे. ओके, आणि कालचे तुम्ही टॉप कमेंट बघितलं असेल. ओके, तर तुम्ही देखील कमेंट करा, असे तुम्हाला दाखवतो. ओके, आणि इथं स्क्रीनवरती बघू शकता तुम्हाला एक म्हणजे कमेंट दाखवले त्यांचीच आहे. ओके, तर आता नाव मला काय आठवना, तर तरी देखील बघा. ओके, तर ते म्हणलेलं मटेरियल कसं डाउनलोड करू, तर तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये how to download मटेरियलची लिंक दिल्या, तिथून बघू शकता. ओके, आणि न्यू प्रिसेटवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो, आणि सर्वांनी व्हिडिओला कमेंट करायचे. व्हिडिओ जबरदस्त Trending चालू आहे, आता तुम्हीच व्हायरल करायला लागतो. ओके, तर मी व्हिडिओ घेतो तुम्हाला RR फाईलमध्ये दिलेला आहे. ओके, मटेरियल वगैरे, आणि येण्यापर्यंत व्हिडिओ बघा, पासवर्ड कुठे टाकून व्हिडिओमध्ये. ओके, आता तुम्हाला इथं काय करायचं आहे, एक्सपोर्ट ऑडिओवरती क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला काय करायचं, सॉन्गवरती क्लिक करायचं आहे. इथं बीट जे आहे ते तुम्हाला मी दिलेले आहेत लावून, ते प्रकारे तुम्ही इथं थोडं झूम करून अशा प्रकारे बीट द्यायचे. ओके, तर बघू शकता मी अशा प्रकारे बीट देत आहे. बघू शकता इथं मी तुम्हाला आकड्यावर चेंजेस होतात. ओके, ॲड बीट करून घ्यायचे, एक सिम्पली 10 बीट आहेत. ओके, तर तुम्ही हे करून घ्यायचे. तर इथं बघू शकता मी इथं दिलेलं आहे. ओके, तर प्रॉपरपणे तुम्ही मित्रांनो हे करून घ्यायचे, बघू शकता अशा प्रकारे. तर मी इथं बघू शकता त्या अशा प्रकारे दिलेलं आहे. तर तुम्ही चॅनलवरती आपल्या पहिल्यांदा आला असाल तर एक लाईक करा आणि कमेंट करा, आणि सबस्क्राईबचं बटन आहे ते ऑलवर सेट करून ठेवा. ओके, मग जेणेकरून जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन सर्वात मला नोटिफिकेशन येतील. ओके, तर मी इथं बघू शकता एक अशा प्रकारे बीट देत आहे, पटापट मी देतो. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे, तर बघू शकता अशा प्रकारे बीट मी देत आलेलो आहे. ओके, तर इथं 9ला पण आपण लागलंच देऊया, परत 10 दिलं आहे. ओके, झालेलं आहे बीट आपले. आता इथं तुम्हाला काय करायचं आहे, सिम्पली इथं फोटोच्या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे, आणि जे तुम्हाला फोटोवर प्रोव्हाइड केला असणार आहे, आता मी ते फोटो उडकून घेतो. माझ्यापाशी जे फोटो आहेत ते मी सिलेक्ट करून घेतो. तर जे पटापटाचे माझ्याकडे फोटो असणार आहेत ते मी सेट करून घेतो. तर बघू शकता फोटो ॲड केलेला आहे, आणि याचा part 1 बघितलं असलं बघून घ्या. व्हिडिओ जस्ट डिलीट करा. आता व्हिडिओ जस्ट डिलीट केल्यानंतर फोटो अशा प्रकारे झूम करा. झूम केल्यानंतर फोटो अशा प्रकारे आपल्या पहिल्या बीटपाशी सेट करून घ्यायचं आहे. पहिल्या बीटपाशी इथं सेट केल्यानंतर बघू शकता इथे मी अशा प्रकारे सेट करून घेतो. ओके, परत ना हा दुसरा देखील आहे, तर तुम्ही अशा प्रकारे झूम करून घ्यायचं आहे. झूम करून वगैरे याला प्रॉपर सेट करून घ्यायचे बीटनुसार. ओके, तर बीटनुसार सेट केल्यानंतर बघू शकता इथे मी अशा प्रकारे कट करून घेतो. ओके, अशा प्रकारे तर अशा प्रकारे प्रॉपर ठेवून घेतो. आणि तुम्हाला काय करायचं आहे, इथे एक नंबरवरती यायचं आहे, हा फोटोवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथे ऑपासिटी नावाचे ऑप्शन भेटेल तुम्हाला. ओके, तर ऑपासिटी नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून 30% ठेवायचे. परत सेम तोच फोटो इथे तुम्ही काय करायचं आहे, इथं ॲड ओव्हरलेवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर जो सेम इमेज आपण ॲड केला तो सेट करून घ्यायचा. इथं तुम्हाला क्रॉपिंगवरती क्लिक करून घ्यायचं आहे. क्रॉपिंगवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही अशा प्रकारे थोडं क्रॉप करून घ्यायचं आहे. ओके, क्रॉप केल्यानंतर इतकं ठेवायचं आहे, पहिला इथे ठेवायचं आहे. ओके, आता लास्टपर्यंत मी करून घेतो आणि VPN देखील कनेक्ट करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. तर मित्रांनो मी VPN connect करून घेतलेला आहे. आता तुम्हाला सर्व्हर इथं चेंज करायचं आहे, इथं सर्व्हरवरती क्लिक करून घ्यायचं आहे. आणि जो सर्व्हर बघू शकता मी इथं US हे ठेवायचं आहे आणि आपलं कनेक्ट करून घ्यायचं आहे. ओके, थोडे ॲड वगैरे लागतील, तुम्ही क्लोज करून घ्या आणि CapCut Pro application open करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर बघू शकता असा फोटो तुम्हाला इंटरफेस दिसून जाईल. ओके, आणि तुम्हाला कनेक्ट करता येत नसेल तर मी तुम्हाला टेलिग्रामवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे, पर्सनली पहिले पिन करून ठेवले, तिथं बघू शकता. आता आपण इफेक्टचा प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घेतलेला आहे. ओके, इफेक्टचा प्रोजेक्ट हे ओपन करून घेतल्यानंतर पहिला एक फोटो सोडा इफेक्ट. आपण आता काय करायचं ॲनिमेशन बघूया. पहिल्या फोटोवरती क्लिक करा, ॲनिमेशनवरती क्लिक करा आणि तुम्हाला आता स्क्रीनवरती इथं जेवढे इफेक्ट धावणार आहे तुम्ही ते ॲड करून घ्यायचे आहेत. ओके, म्हणजे कोणत्या फोटोला कोणता मित्रांनो इफेक्ट लागून जाईल तुम्हाला लगेच समजून जाईल. ओके, थोडं वेट करून घेऊया आपण. तर वेट केल्यानंतर हा जो व्हर्टिकल फिन इन जो व्हर्टिकल आहे तो तुम्ही ते ॲड करून घ्यायचं आहे. परत ओके टच करा, ॲनिमेशन आपण बघायला लागलो. आता परत इथं देखील तुम्हाला काय करायचं आहे, 3D card इथं तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला खालच्या खाली इथे यायचं ओव्हरले ॲड ओव्हरलेवरती. तर तुम्हाला इथं तर ते नंतर सांगतो, पहिला हा फोटो सोडा. तर तुम्हाला यायचं इथं बघू शकता, इथं तुम्हाला यायचं इथं वगैरे काय इफेक्ट नाही, इथं इफेक्ट नाही, इथं इफेक्ट नाही. ओके, परत नाही यायचं, ह्या फोटोवरती यायचं आहे. या फोटोवरती आल्यानंतर हा जो स्टोक नावाचा जो इफेक्ट असणार तो सेट करून घ्या. ओकेवरती टच करा. पुन्हा काय यायचं, पुन्हा याला यायचं आहे, इथं कॉम्बोवरती हा जो नावाचा इफेक्ट आहे तो सेट करून घ्यायचा आहे. पुन्हा तुम्हाला काय करायचं आहे, पुन्हा हा फोटो सोडायचा, पुन्हा तुम्हाला इथे यायचं बघू शकता, इथं तुम्हाला इफेक्ट. ओके, पुढच्या इथं दोन्ही फोटोला इफेक्ट नसणार, परत इथं ॲड ओव्हरलेवरती क्लिक करायचं आहे. तर पहिल्या फोटोला काय करायचं, तुम्हाला पहिल्या फोटोवरती यायचं आहे, ॲनिमेशनवरती क्लिक करून घ्यायचं आहे तुम्हाला. इथे तुम्हाला काय करायचं आहे बघू शकता, तर तुम्हाला कॉम्बोवरती आल्यानंतर थोडं वेट करून घ्या. तर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं करून टाका. ओके, खतरनाक एकदम व्हिडिओ केलेला आहे. ओके, तर इथं आल्यानंतर तुम्हाला खाली यायचं, इथं खाली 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 आल्यानंतर बघू शकता इथं तुम्हाला 3D card 3 add करून घ्यायचं आहे. ओके, ॲड केल्यानंतर इतकं ठेवायचं आहे. पुन्हा तुम्हाला इथे या फोटोवरती यायचं आहे. या फोटोवरती आल्यानंतर तुम्हाला इथं आपण ॲनिमेशनवरती क्लिक करून घेऊया. ॲनिमेशनवरती क्लिक केल्यानंतर बघू शकता, तर 3D card 5 set करून घ्या. सेट केल्यानंतर आता आपलं झालेलं आहे. आता आपण व्हिडिओ इफेक्ट्स बघणार आहे. त्यावरती इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचे. पहिल्या इफेक्टवरती क्लिक करून बॉडी इफेक्ट्स आहे, रिप्लेसेबलवरती क्लिक करा, तुम्हाला इथे इफेक्ट भेटून जाईल. तर बघू शकता इथे मी इफेक्ट भेटलेलं आहे. इथे कलर फक्त तुम्ही काय करायचं आहे, लाल कलर करून घ्यायचं. इथे कलर बघू शकता मी ठेवलेलं आहे, इथे 70च्या दरम्यान ठेवलेलं आहे, तुम्ही ठेवून घ्यायचं आहे. ओके टच करा. पुन्हा तुम्हाला इथे यायचं आहे, रिप्लेसेबलवरती क्लिक करून घ्या. आता जसं मी तुम्हाला सांगितलं तसं तुम्ही इथे ॲड करून घ्यायचं. ब्लिंग लँग्वेज ओपनिंग आणि क्लोजिंगवरती यायचं आहे. तुम्हाला हा जो इफेक्ट आहे तो तुम्हाला भेटून जाईल. ओके, तर तुम्ही सेट करून घ्यायचं आहे पहिल्या फोटोवरती. पुन्हा तुम्हाला यायचं इथं बघू शकता बॉडी इफेक्ट्स आहे हा देखील तुम्हाला ते कलर आहे तो भेटेल तुम्हाला, तुम्ही इथं सेट करून घ्यायचं आहे. ओके, परत ना जो आपला जो कॅमेरा असतो तो Trending मध्ये तुम्हाला इथे भेटून जाईल. ओके, तर तुम्ही तो इथं सेट करून घ्यायचा आहे. मी तो ओकेवर टच केलेला आहे. ओके, पण हा दुसरा जो आपला कॅमेराचा आपण तो सेट केलेला आहे तो सेट करून घ्यायचा आहे. ओके टच करा. पुन्हा तुम्हाला यायचं आहे, बघू शकता इथं आता हा देखील बॉडी इफेक्ट्स आहे. इथं तुम्हाला ग्लुइंग लँगवरती जो पहिला इफेक्ट आहे तो सेट करून घ्यायचा आहे. सेट केल्यानंतर ओकेवर टच करा. पुन्हा यायचं तुम्हाला इथं बघू शकता हा जो इफेक्ट आहे, फक्त तुम्हाला मी नावं दाखवायला लागली, तुम्ही सेट करून घ्या. ओके, तर आता हा फोटो बघू शकता इथं तुम्हाला भेटून जाईल. ओके, तर इझिली तुम्हाला इथं भेटून जाईल, बघू शकता. तर तुम्ही इथं सेट करून घ्यायचं आहे आणि इथं लास्टपर्यंत ओढून घ्यायचं आहे. ओके, परत तुम्हाला यायचं इथं बघू शकता रिप्लेसेबलवरती क्लिक करून स्टोक जो नावाचा जो इफेक्ट असणार आहे त्यावरती क्लिक करून हा जो 3 नंबरचा इफेक्ट आहे तो सेट करून घ्यायचा, इथंवर ठेवायचा आहे. पुन्हा तुम्हाला पुढच्या फोटोवरती घ्यायचं आहे. हा तो इथं बघू शकता, इथं तुम्हाला हा जो इफेक्ट दावलेला आहे. ओके, तर सेट करून घ्यायचं, इथंवरच सेट करून घ्यायचं. ओके, व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी काय करायचं, कोपऱ्यावरती क्लिक करून घ्यायचं, रेझोल्युशन 10 पिक्सेल ठेवायचे. हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तो पण बाकी चॅनल ते बघत राहा, तो पण क्रिएटर म्हणा. तो जय हिंद, जय महाराष्ट्र.